मन मंदिरा गजर भक्तीचा.
काही काही लोकांना झोपेमध्ये डोळे उघडे ठेवायची सवय, काहींना झोपेमध्ये चकरा मारायची सवय, काहींना झोपेत बोलायची सवय, काहींना झोपेत बरळायची सवय आणि काहींना घोरायची सवय. आणि नेमकं त्या घोरणाऱ्याच्या कचाट्यात वारकरी सापडावा एखादा. फार दिवसाची गोष्ट आहे, मी नवीन कीर्तन करायचो आणि एका गावामध्ये मुक्कामी राहण्याचा योगायोग आला. थोडी व्हिसल शिट्टी मारते आबा. मुक्कामी राहण्याचा योग आला आणि रात्री वारकऱ्याच्या मध्यभागी मी झोपलो बा. एक विण्यावाले इकडून आणि दुसरे विण्यावाले तिकडून. साडे अकरा पर्यंत काही जाणवलं नाही, कारण अकराला नेमकंच मी पडलेलो होतो. साडे अकरा वाजता ते विणेवाले विणेकऱ्यांना जोते लागले. जोते जोते कळते का तुम्हाला? बैलाला लागीत असते, जोते लागले. आणि बरोबर पावणे बाराला विणेकऱ्याने घोरायला सुरुवात केली वा. इतके गमतीनं घोरायचे, उजव्या बाजूचं घोरायचं, त्याचा सपाटा झाला की इकडचं म्हणायचं. अवघड आहे ती. विठ्ठल विठ्ठल. देहदृष्ट्या झोपलेली नाही हो, अज्ञानाच्या संबंधाने झोपलेला आणि निद्रिस्त झालेला समाज, त्यालाच उद्देशून प्रमाणे ते उठा जागे व्हारे. आता हे साखर झोपीतलेलं प्रमाण नाही, या अज्ञानाच्या घोर निद्रेमध्ये पहुडलेल्या जीवाला सावध करण्यासाठी प्रमाण दिलेली आहेत. आता उघडी डोळे जरी आत्या पिन कळे, मातेची आखोळे दगड आला पोटाशी, जरी आत्या पिन कळे मा. हा, आता उघडी डोळे, आता उघडी डोळे. आता म्हणजे कधी? जेव्हा तुला सांगितलं तेव्हाच, उशीर नाही करायचा. आता उघडी डोळे. अरे कळतं की नाही?
जरी अद्यापि न कळे, नाही कळत, मग मातेची खोळे दगड आला पोटाशी. संतांनी सांगितलं, अरे एवढं सांगू नये, तू जर डोळे उघडत नसेल आणि तुला जर कळत नसेल, काय कळत नसेल, अरे बाबा मिळालेला जन्म एवढ्या सहजासहजी मिळाला नाही, आणि मिळालेल्या जन्मामध्ये तू जे करतोय ते करण्यासाठी मिळालेला नाही. हा जन्म ते करण्यासाठी मिळालेला आहे की ज्या जन्माला प्राप्त करून देवता मृत्यू लोकामध्ये येण्याची इच्छा करतात आणि या मृत्यू लोकामध्ये येऊनही त्यांना जे करता येत नाही ते करण्यासाठी हा जन्म तुला मिळालेला आहे, तू ते कर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जन्म कशाला मिळाला? फक्त जन्माला येऊन मरायला का? नाही. भगवंतानी जन्म नावाची शिदोरी आपल्याला दिली महाराज. ही शिदोरीच आहे, फार काळ टिकणार नाहीये. माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर किती दिवस जगतो माणूस? माणसाला वाटतं मी फार दिवस जगणार आहे, कलियुग आहे. अल्प आयुष्य मानव देह, शत गणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पाय.
राम राम स्वराधी
काय भजना राम राम
हे अल्पायुष मानव देह,
शतगणिले ते अर्धरात्र,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
काय भजनासी उरले ते पाहेगा राम राम स्मराधी, राम राम स्मराधी.
काय भजनासी उरले ते पाहेगा राम राम स्मराधी,
राम स्मराधी.
मिळालेल्या देहाचं गणित फार संकुचित आहे. किती? अल्प आयुष्य मानव देह, मुळातच अल्पायुष्य. देवाने घडत असताना फार फार वयोमर्यादा आपल्याला घालून दिलेली नाही. इतक्या कमी वयात इतके कुटाने आपले. देवानी जर जास्त कमी वय वाढीला असतं तर लोकांनी देवाला बी घरी बसिलं असतं. विठ्ठल विठ्ठल. अल्प आयुष्य मानव देह, पहिलं त्याला अल्पायुष्य बनवलं. किती किती वर्षाचं आयुष्य दिलं अण्णा? शंभर दिलं. पन्नास वर्ष झोपात गेले. शतगणिले ते अर्धा रात्र खाय. त्यात पण आपण झोपायचे फक्त रात्रीचेच धरले, मधल्या दांड्या धरल्यात नाही का? काय दिवसा झोपते. दिवसा झोपणाऱ्या माणसाचं आयुष्य घटत असतं. म्हणून ज्या माणसाला आपलं आरोग्य उत्तम ठेवायचं त्यांनी दिवसा झोप घ्यायची, महाराज लोक सोडून. आता आम्हाला झोपायला दिवसात चान्स आहे महाराज. आणि आमची गंमत झाली वट वाघळासारखी, अख्खं जग झोपत आणि मग आम्ही जागतो. बरं, एखाद्या वेळेस झोपायची इच्छा असली तरी रात्री लोक आम्हाला झोपून देते नाही ना. सगळ्यांना माहिती असतं की बाबा एक दोन वाजेपर्यंत जागी, कीर्तन अकराला संपणार, बारा जेवायला वाजणार, साडेबाराला बाबा गाडीत बसणार, बसल्या बसल्या काही झोप येत नाही, तासभर बाबा जागीच असतील. आम्हाला कधी कधी रात्रीचे फोन येते. एकदा मला झोपच सुधारणा, मी गाडीत झोपलो, मला साडेबाराला एकाने फोन केला, हॅलो. आम्ही म्हणलं हॅलो, हा काय चाललं? म्हणलं पळखटे उपटू राहिलो. बाराचा टाइम आहे, झोपायची वेळ आहे बाबा, झोपू द्या. परिस्थिती कठीण आहे महाराज. ज्याला आयुष्य वाढवायचं त्यांनी दिवसा झोपायचं, ज्याला आरोग्य उत्तम ठेवायचं त्यांनी आवेळी जेवायचं. असं मी नाही म्हणलो. युक्त आहार, युक्त विहार, नेम इंद्रियाशी सार, नसावी वासर, निद्रा बहु भाषण. विठ्ठल विठ्ठल. हो, हे संत वाङ्मयातले सुखी जीवन जगण्याचे सोपे सोपे पर्याय आहेत. ज्याला जगात सुखी व्हायचं ना त्यांना फक्त बसावा असंच राहू द्या. आता ज्याला जगात सुखी व्हायचं ना त्यांनी फक्त एवढ्या सूत्राचं अवलंबन करा. कोणते? युक्त आहार, मापेल तेवढंच घ्या, पचल तेवढंच जेवा, आवडतं तेच खा, दुसऱ्याच्या आवडीने जेवू. वाढणारा कसा असला तो म्हणला लय मस्त आहे खा, पण पोटाचा आकार घातला पाहिजे. काही काहींना आकार येत नाही, चांगलं लागलं की ते वाजीत राहते. आता ज्या गोष्टी चांगल्या लागत्या त्या पचायला नीट राहत्या असं नाही. भजे मस्त लागले म्हणून दाबून आणले, पण रात्रीच्या बाराला पोटात भूकंप झाले, त्याचं काय?
युक्त आहार, आहारामध्ये युक्तता, युक्त विहार. ज्याला जास्त दिवस जगायचं आणि आरोग्य संतुलित ठेवायचं त्यांनी सकाळी सकाळी फिरायला जात जा. किती वाजता? सकाळी म्हणजे दिवस निघल्यावर नाही, पाच वाजाच्या आत आणि चार वाजाच्या पुढं, साडेतीनच्या पुढं आणि पाचच्या आत. याचा परिणाम आपल्या शरीरावर काय होतो? वातावरणामध्ये असलेली उत्तम क्वालिटीची चांगली हवा आपल्या श्वसन नलिकेतून आतमध्ये जाते, आपले फुफ्फुस फुगतात आणि त्या त्यांनी आपलं आरोग्य संतुलित बनून राहण्यासाठी मदत होते. म्हणून ज्याला आरोग्य उत्तम ठेवायचं त्यांनी सकाळी सकाळी फिरलं पाहिजे, साडेतीनच्या पुढं आणि पाचच्या आत. तुम्ही म्हणाल पाचच्या पुढे गेलं तर तुम्हाला वातावरणात चांगली हवा भेटणार नाही. मग तुम्ही म्हणाल पाचच्या अगोदर हवा राहतील, पाचच्या पुढे वातावरणातली चांगली हवा कुठं जाती? रामदेव बाबाचे लोक वातावरणातली सगळी चांगली हवा पाच वाजाच्या पुढंच मांगच वडून घेते आणि पाच वाजाच्या पुढं आपल्या वाट्याला दूध टाकणाऱ्या लोकांच्या मोटरसायकलीचं धुपट येतं. ज्याला जीवन उत्तम आणि संतुलित ठेवायचं त्याने आहार विहार, इंद्रियाला नियम लावा, काही का होईना नियम लावा. महाराज जेवणात असू द्या, चालण्यात असू द्या, बोलण्यात असू द्या, वागण्यात असू द्या, जगण्यात असू द्या, नियमाशिवाय जीवन असलं, नियमबाह्य जीवन असलं की तो माणूस जगात कधी सुखी होत नसतो. विठ्ठल विठ्ठल. आपला मुद्दा तो नाही, आपला मुद्दा चालू आहे की जन्म भेटला कशासाठी, किती संकुचित आहे आपलं जीवन. पन्नास वर्ष आपलं झोपण्यामध्ये गेलं, खाली किती शिल्लक राहिले? पन्नास वर्ष. दिवसा जर पाच एक वर्ष झोपला तर पंचेचाळीसच राहिले. बालपण किमान दहा वर्षाचं धरा, खाली राहिले पस्तीस. त्याच्यामध्ये एखादा रोग, आजार, पीडा, असाध्य काहीतरी जडलं, त्याची पाच वर्ष धरा, खाली तीस. हे गणित शंभर वर्ष जगणाऱ्या माणसाचं सांगितलं. आणि सध्याच्या काळात शंभर वर्ष फक्त निळवा जवारी खाणारे माणसं जगतील. नवीन पिढीच्या पदरामध्ये शंभर वर्ष जगण्याचा अधिकार नाही. हे जुने म्हातारेत नाही, निळवा जवारीचे सगळे. पहा त्यांच्या तब्येती कशा आहेत. दुष्काळ पडू द्या नका पडू देऊ, तब्येती जशा तशा राहतात आणि कधीही प्रसन्न आहेत का? कसदार अन्न खाल्लेलं आहे. आणि नवीन नवोदित पिढी सगळी रसायनयुक्त अन्नानं भरलेली आहे. त्याच्यामुळं वातावरण ढग जरी ढग जरी आलं ना महाराज तरी नाक बद बद वाहत, इन्फेक्शन झालं. नवीन पिढी, जुन्या पिढीला आहे का इंजेक्शन इन्फेक्शन? बरं झालं इन्फेक्शन, ते कधी घेते का इंजेक्शन? सर्दीला आणि त्याला तर काहीच समजित नाही, ते घेतेत फरफटक फेकून देतेत, मोकळे होते.
आम्हाला हवेत झालेला बदल सुद्धा सहन होत, कारण रसायनाने युक्त असलेलं अन्न आम्ही खाल्लेलं आहे. जुन्या काळातल्या लोकांचं हे गणित आहे. नवीन काळामध्ये जर विचार केला तर महाराज पंचेचाळीस वर्षाच्या वर माणूस जगत नाही. नवीन पिढीतल्या माणसांनी जास्त स्वप्न रंगून मी जास्त दिवस जगल याचा विचार डोक्यातून कायमचा काढून टाकावा. कधी बोलवणं येईल हे सांगता येत. आएगा बुलावा तो जाना पड़ेगा, सर तुझको आखिर झुकाना पड़ेगा. आएगा बुलावा टा टा टा
आना पड़ेगा, सर तुझको आखिर झुकाना पड़ेगा.
आएगा बुलावा तो जाना पड़ेगा, सर तुझको आखिर झुकाना पड़ेगा.
आएगा बुलावा तुझको जाना पड़ेगा, सर तुझको आखिर झुकाना पड़ेगा.
वहां ना चलेगा बहाना किसी का, वहां ना चलेगा बहाना किसी का, सदा न रहा जमाना किसी का, सदा न रहा जमाना किसी का.
जमाना किसी का, सदा जमाना किसी का.
नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का,
जमाना किसी का, जमाना किसी का.
कोणी दिवशी यम येती, हा हे त्याचं प्रमाण. आएगा बुलावा तो जाना पड़ेगा, सर तुझको आखिर झुकाना पड़ेगा. एक दिवस मरण कधी येईल ते सांगता येत नाही.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है
श्री राधे.
साथ देती नहीं है किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का,
सांस रुक जाएगी चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते, और दम निकल जाएगा रोशनी का. याला संप्रदायाचं प्रमाण देऊ का? ग्रास गिडे सत्ता हाती नाही, हाती नाही, ग्रास गिडे सत्ता हाती नाही,
हाती नाही, ग्रास गिळे सत्ता हाती नाही, ग्रास गिळे सत्ता हाती नाही.
क्या जीवन की पकड़ी आस, क्या जीवन की पकड़ी आस, हो हात लियो नहीं अपनो ग्रास. जेवायला बसला, ताट वाढलेलं, ताटात चुरलेली भाकरी घास म्हणून हातात घेतली आणि तोंडात घालणार, मध्येच यमाचा कॉल आला. क्या जीवन की पकडी आस. परिणाम काय झाला? हो हात लियो नहीं अपनो ग्रास. मध्ये नुसतं आचके आणली, झाला कलमा. बाबा गेले ना माय, लागली पोरगी रडायला. या रडणार राहिला तर दमत नाही महाराज. आबा बाबा रडणार राहिला दमत नाही. मला तर कधी कधी वाटतं हे रडणारे का मरणाऱ्याची वाटच पाहतात काय, कोण दात खाऊनच असतात. तुम्ही पहा, एखादं म्हातारं मरायला आलं ना किती इमोशनल वातावरण असतं पहा. म्हाताऱ्याला गरडका लागलेला, त्याचा नरडा वाजतो. दोन तीन बाया म्हाताऱ्याच्या नाकाला कपडा लावून बसेल. दोन तीन शहाण्या म्हाताऱ्या समजून सांगायला बसेल, फुसफुस काय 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 पाणी टाकला तोंडात. बेदावानी आपली फुसफुस कधी पाणी टाक. म्हाताऱ्याच्या आवाजात पुन्हा बदल, म्हातारा गोदडी चालतंय, यम लागले वाटतं आता, यम लागले. ही तशीच निबरी शिल्लक आणि त्याला यम लागले.
पोरीला निरोप दिलेला दोन तीन दिवसाचा, बबे बाबाच काही भरोसा नाही बबे, येऊन बाबाला पाहून घे. बबी म्हणली काप सतले पांगेल फारदाडाचं, बाबाला म्हण दोन तीन दिवस दम मारा. बाबा दम कसा मारा. आली हो बबी. बबी आल्याबरोबर बायाने पाहिलं लगे दोन तीन बाया म्हणल्या आली हो ते जाऊ द्या पुढे जाऊ द्या. आली बबी पुढे. बबीन लगेच नाकल पुढे, रडती काय शावा कर, आता काय शावा कर, आता जायचा टाइम झाला. आणि म्हाताऱ्याच्या तोंडात शेवटची शिप टाकली आणि म्हाताऱ्याने जीव सोडला. झाली ना बबी, मला परवाच यायचं होतं ना बाई, मला निरोप द्याल तर गपची पैस. तो कापूस पांगला होता. तिला समजून सांगणार रडू नको, तोंडाने सांग. मग ती रडू काय येणार राहिली. विठ्ठल विठ्ठल. अरे हातात घेतलेलं तोंडातून पोटात जाईन का याची वॉरंटीने आपण मरणार आहे. कशावर गुमान आहे आपल्याला? हे काही माणसं म्हणते महाराज का हरिपाठ द्या ना, त्यानं काय होतं? मी म्हणलं पुण्य होतं. हे आपल्याला पुण्याशी काही घेणे, म्हणलं व्यायाम होतो. लई पोचली तुम्ही कांद्यावानी पांढऱ्या जमिनीतल्या, मला कवा झटका बिटका येईन या इकडे, आपल्याला व्यायामाची गरज नाही. मग आमचे गुरुवर्य दत्तात्रय बाबा नेहमी कीर्तनात सांगत असते, नाही आलं बा ते व्यायाम करायला. देव म्हणला तुला कधी सप्ताह व्हायच्यात मंडपात नाही उभं केलं, मग मला म्हण. देवानं रात्री झोपू द्याला बा. बाबांचा दृष्टांत आहे बरं आमच्या गुरु महाराजांचा. साडेबारा वाजता देवाने बराबर त्याचं बटन प्रेस केलं, पॅरालिसिस. बरोबर दुसऱ्या दिवशी पावणे सहा आलाच. अशोक अण्णा आले तिकून, जय हरी, कधी झालं? बापी झालं बापी. मग अण्णा म्हणले आता कुठं? आता सप्पे गिप्पे आता खायला मारायला येतो इकडं. देव येतो, देवाला डोकं लावून माणसाने. विठ्ठल विठ्ठल. ज्या जन्माला आपण इतकं समजतो तो जन्म इतकाच आहे आणि इतक्याच संपून जाणार आहे. संतांनी विचार मांडला, तो जन्म संपण्याच्या आत जन्माला आलेल्या, आपण जन्माला आलोत त्याचं फळ म्हणून आणि त्याची सार्थकता म्हणून काय करा, अभंगाच्या पहिल्या चरणाच्या उत्तर दास विठो.
तरीच जन्मायावे. आ हो तरीच जन्मायावे.
वा वा वा. हाना हाना टाळ हाना टाळ.
दास विठोबाचे भावे, दास विठोबाचे भावे, आ हो नाहीतरी काय थोडी, आ हो नाहीतरी काय थोडी.
तुकोबरायांनी मानवी जन्माच्या.
मन मंदिरा गजर भक्तीचा.